तुम्हाला असं वाटतंय का तुमच्यावर खूप लोक जळतात, इतकं जळतात की जळून जळून अक्षरशः त्यांचा कोळसा होतो? तर अशा लोकांना कसं ओळखायचं? तर अशा लोकांना आपण सहज, अगदी अलगदपणे सहज ओळखू शकतो, कारण ही लोकं तुमच्याशी इतकं गोड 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 बोलत असतात आणि तुमच्या प्रत्येक गोष्टीत तुम्हाला ती लोकं प्रोत्साहन करत असतात. तर तुम्ही म्हणाल की आता ह्या काय सांगतात की प्रोत्साहन करत असाल, तर हो, तर जळणाऱ्या लोकांना आपण कसं ओळखायचं, जळणाऱ्या लोकांबाबत आपण कसं वागायचं ते मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. अगदी स्किप न करता शेवटपर्यंत नक्की हा व्हिडिओ बघा. तर बघा, आपल्या आजूबाजूला, घरामध्ये, कामामध्ये प्रत्येक ठिकाणी जळणारी लोकं तर असतातच, पण ते आपल्याला दाखवत नाहीत की ते आपल्यावरती जळतात. आणि ते जळण्याचं कारण तुम्हाला माहिती आहे का? तुमची प्रगती. समजा म्हणजे ती कोणतीही प्रगती असू दे, अगदी पैशाच्या बाबतीत असेल किंवा बुद्धीच्या बाबतीत असेल किंवा तुम्ही जिथं काम करताय तिथली प्रगती असेल, ते कशावरही जळू शकतात. त्यामुळं तुम्ही एक लक्षात घ्या, तुम्ही जर तुम्हाला त्या जळणाऱ्या लोकांपासून तुम्हाला लांब ठेवायचं असेल तर सगळ्यात पहिल्यांदा तर त्या लोकांना तुम्ही ओळखायला शिका. थोडा वेळ गेला तरी चालेल, पण त्यांना ओळखून घ्या ते नक्की कसे आहेत. तर काय करायचं, सगळ्यात पहिल्यांदा तर त्या लोकांना तुमच्या घरामध्ये जे काही होत असेल किंवा तुमच्या बाबतीत कामामध्ये होत असेल, तुम्ही जिथं कुठं काम करत असाल तिथे काही होत असेल, तर अशा लोकांना अजिबात तुमच्या बाबतीत किंवा तुमच्या घरामध्ये काय होतंय, आता प्रत्येक घरामध्ये काही ना काही होतच असतं. अक्षरशः आपण कितीही चांगलं काम करायला गेलो, म्हणजे अगदी घर घ्यायला किंवा अगदी छोट्यातली छोटी वस्तू घ्यायला, अगदी TV जरी घ्यायचा, एखादा तुम्हाला सांगू का, एखादं भांडं जरी घ्यायचं म्हटलं ना की ते जेवढे गरीब लोक असतात ना, गरीब म्हणा किंवा श्रीमंत, कोणतीही छोट्यातली छोटी वस्तू घ्यायची ना तरी आनंदाची वस्तू, आनंदाचा तो दिवस असेल तर तिथं थोडीफार कुरकुर होते, हे लक्षात घ्या तुम्ही. आता लग्नाचाच एक विषय घ्या. आता लग्न म्हणलं की विघ्न तर येतच, मग आपलं आयुष्य पण तसंच आहे. आता लग्नाचा विषय तर तुम्हाला सांगितला की लग्नामध्ये आपल्याला किती सारी कामं असतात, पण त्याच्यात विघ्न 1760 येतात त्या लग्नामध्ये देखील. पण आपण तरी देखील त्या विघ्नांना, म्हणजे त्या विघ्नांना मागे टाकून आपण पुढे जातोच, आपण आपले लग्न ते पूर्ण करतोच ना. मग आपलं आयुष्य पण तसंच आहे.
तर काय करायचं, कोणतीही गोष्ट असू दे, घर घेणं असू दे किंवा एखादी गाडी घेणं असू दे किंवा घरात TV घेणं असू दे किंवा एखादी छोटी मोठी वस्तू घेणं असू दे, प्रत्येक घरामध्ये कुरकुर होतेच. तर ह्या कुरकुरी ज्यावेळेस तुमच्या घरात, तुमच्यामध्ये, तुमच्या फॅमिलीमध्ये तुमचे आई-वडील असतील किंवा तुमचे बहीण भाऊ असतील किंवा तुमची बायको असेल, तर तुम्ही या सगळ्या घरामध्ये ज्या कुरकुरी होतात ना, त्या कुरकुरी अजिबात त्या जळणाऱ्या लोकांना सांगू नका, अजिबात सांगू नका. आणि असंच सेम कामाच्या बाबतीतही लक्षात ठेवा. कामामध्ये पण ज्या बारीक सारीक कुरकुरी होतात ना, तर त्या तुम्ही त्यांना सांगू नका. ते कुठून ना कुठून जळणारे लोक तुमचं की तुम्ही त्यांना कधी काय सांगताय की बाबा आज माझ्या घरामध्ये किंवा ऑफिसमध्ये असं झालं की बाबा हा कधी मला सांगतोय की बाबा माझ्या घरामध्ये या या गोष्टीवरून वाद झाला, तर त्याची वाट बघत असतात ते जळणारे लोक की कधी एकदा हा मला सांगतोय आणि मी कधी एकदा आनंद साजरा करतोय, असं त्या जळणाऱ्या लोकांना वाटत असतं. त्यामुळं घरामध्ये ज्या काही कुरबुरी असतील, ऑफिसमधल्या असतील, तर त्या जळणाऱ्या लोकांना अजिबात सांगू नका. कितीही जवळचा लोक असू दे तो माणूस किंवा कोणी व्यक्ती असू दे, अजिबात सांगू नका. आणि सगळ्यात महत्त्वाचं तर आता हे बघा झालं आपल्या घरामधलं, तर दुसरी गोष्ट म्हणजे तुम्हाला सांगायची आहे ती तुमचं एखादं काम असू दे की बाबा तुम्हाला एखादी आनंदाची बातमी भेटली किंवा तुमचं घर झालंय किंवा तुम्हाला छान जॉब भेटलाय आणि किंवा तुमचं लग्न ठरलंय किंवा अजून काही असू दे, तुमच्या घरामधल्या छोट्या मोठ्या आनंदाच्या बातम्या असू देत, पण त्या जळणाऱ्या लोकांना ती तर बातमी अजिबात सांगू नका. जेव्हा त्याला कळायची आहे ना तेव्हा ती कळणारच आहे, बरोबर? तुम्ही तुमच्यावर ते तुमची प्रगती बघून तो जळतोय. जर तुमची प्रगती थांबलीच तर तो तुमच्यावर जळेल का? नाही थांबणार, नाही जळणार ना तो तुमच्यावर. जेव्हा तुमची प्रगती होते, तुम्ही जेव्हा पुढे पुढे जात राहाल, तुम्ही समजा तुम्ही आता एखादं ठराविक वय आहे की बाबा तुम्ही 30-35 झालात, पण तुम्ही नशिबाने लक बाय म्हणजे तुमचं लक म्हणा की तुम्ही लकने एखाद्या चांगल्या गव्हर्नमेंट जॉबला लागलात की किंवा काही असू दे रिझन, किंवा घरातलं वडिलांच्या जागेवर म्हणा किंवा आईच्या जागेवर किंवा काही असं असेल आणि तुमचं शिक्षण 10वी 12वीत झालं आहे समजा आणि तुम्ही लागलात तिथे, बरोबर? मग तिथं तुम्ही लागल्यानंतर तुम्हाला असं वाटलं की बाबा आता आपण इथं शिकतोय, तुम्हाला लागून पण झालेत 5-7 वर्ष आणि आता तुमची इच्छा झाली आहे की तुम्ही 30-35चे झालात आणि तुम्हाला वाटतंय की आता आपण नाही, इथे आपल्याला पुढचं शिक्षण पूर्ण केलं पाहिजे. तर बरोबर काम करणारे किंवा जळणारे लोक त्यांना ही गोष्ट तुम्ही अजिबात सांगू नका. ते लोक तुम्हाला कामामध्ये मग त्रास द्यायला चालू करतील किंवा तुम्हाला तुमची ज्यावेळेस एक्झाम असेल, परीक्षा असेल, तुम्ही कोणतीही परीक्षा, मोठी परीक्षा असेल, छोटी परीक्षा असेल देत असाल तर तुम्हाला ते जाणून बुजून परेशान करण्याचा प्रयत्न करतील की बाबा ह्या माणसाला, ह्या व्यक्तीला कसा त्रास द्यायचा जेणेकरून तो त्या परीक्षेमध्ये फेल झाला पाहिजे. याचा अर्थ तुम्ही समजून घ्या की जळणाऱ्या लोकांना तुम्ही तुमच्या बाबतीत चांगली गोष्ट असू दे किंवा वाईट गोष्ट असू दे, अजिबात सांगू नका. जळणारी लोकं इतकी तुमच्यासाठी घातकी, विश्वासघातकी ठरू शकतात, इतके बेकार लोकं असतात ती. त्यामुळं जेव्हा तुमचं चांगलं होणार आहे ना, आणि हे बघा शेवटी तुमचं चांगलं करणारा वरती बसलाय, लक्षात ठेवा, तो तुमचं चांगलं करणारच आहे. आणि अजून एक गोष्ट तुम्हाला सांगते, तो समोरचा व्यक्ती तो जळतोय आपल्यावर म्हणून आपण त्याच्यावर नाही जळायचं, अजिबात जळायचं नाही. तो जसा वागतोय म्हणून आपण तसं वागायचं नाही. शेवटी तुम्हाला सांगितलं मी की बघणारा वरती बसलाय, तो खरं आणि खोटं याच्यात न्यायनिवाडा करण्यासाठीच बसलाय. फक्त एवढंच आहे की आपल्याला ते दिसत नाही. पण तो समोरचा व्यक्ती जळणार आहे ना, तो त्याला नक्की त्याच्या पापाची शिक्षा त्याला भेटतेच, कोणत्या ना कोणत्या स्वरूपात भेटते, पण हेही त्याला समजत नाही, लक्षात घ्या. त्याच्या बाबतीत मग समजा तो इतका जळतोय, इतका जळतोय, सगळ्यांवर जळतोय, चांगल्या लोकांवरती जळतोय, पण चांगल्या व्यक्तींनी हेच काम करावं की त्या लोकांपासून जितकं तुम्हाला लांब राहता येईल, त्यांना जितकं इग्नोर करता येईल तेवढं त्या लोकांना तुम्ही इग्नोर करा. त्यांच्यापासून जितकं लांब राहता येईल तितकं लांब राहा. ते तुमच्याशी सतत भांडतायत की की तू असंच केलंस, तू तसंच केलंस, किंवा तू मला सांगायला हवं होतंस, किंवा अजून काय. त्यांना वाटत असेल की बाबा ह्यांनी प्रत्येक गोष्ट मला सांगून करावी. कामामध्ये बऱ्याच ठिकाणी असं होतं आणि हे माझ्या बाबतीत पण घडलेलं आहे, तुम्हाला मी सांगते आणि हे खरं आहे. त्यामुळे तुम्ही त्या लोकांपासून जेवढं लांब राहता येईल ना राहावा. त्यांना जितकं भांडायचं आहे ना भांडू दे. शेवटी कसं असतंय माहिती आहे का बघा, कुत्र्याचं शेपूट कितीही तुम्ही ते नळीत घालून ठेवलं, एक दिवस, 2 दिवस, 3 दिवस किंवा अगदी वर्षभर जरी घालून ठेवलं तरी ते शेपूट वाकडं ते वाकडंच असतं. हां, भुंकणाऱ्या कुत्र्याला लक्षात ठेवा, उलट जवाब नाही द्यायचा किंवा उलट उत्तर नाही द्यायचं, त्याला बिस्किट टाकायचं आणि आपण पुढे चालायचं, एवढं लक्षात ठेवा तुम्ही. आणि या जळणाऱ्या लोकांना सतत जळू द्यायचं.
हे एवढे तुम्ही उपाय करून बघा, तर तुम्हाला काय होईल की त्या लोकांपासून त्या लोकांचा तुम्हाला काय होईल की तुम्ही सतत त्या गोष्टीचा विचार करत बसाल आणि तुम्हाला तो मानसिक त्रास होईल. घरामध्ये पण तुमच्या मग ते तसं वातावरण निर्मिती तशीच होते की तो मला आज असा म्हणला, ती मला आज अशी म्हणली. आणि होतो हा प्रत्येकाला त्रास होतो, असं नाही आहे की होत नाही. म्हणजे त्या लोकांना उत्तर देणंही गरजेचंच आहे, पण जळणाऱ्या लोकांना शक्यतो जरा जळू द्या तुम्ही. आणि जळलेल्याचा वासही तुम्हाला येईल, तुम्हालाही कळेल की तो किती आपल्यावर जळतोय आणि त्याच्यापासून आपल्याला या गोष्टी लपवल्याच पाहिजेत, या गोष्टी सांगितल्या नाही पाहिजेत. तर तुम्ही त्याला नका सांगू. हळूहळू काय होईल माहिती आहे का, त्याच्याही लक्षात येईल की बाबा हा आपल्याला काही भाव देत नाही किंवा हा आता आपल्याला काही सांगत नाही. तो न कळत तुमच्यापासून तो सुद्धा लांब जाईल आणि तुमची प्रगती होण्यापासून तुम्हाला कोणीच रोखू शकत नाही, कारण तुमचं मन साफ आहे. एक लक्षात ठेवा, तुमचं मन साफ आहे, तुमची जी इच्छा आहे, इच्छाशक्ती आहे की मला माझ्या आयुष्यामध्ये भरपूर काही करायचं आहे, पण ते निस्वार्थी करायचं आहे.